श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, गुढीपाडवा आलेला आहे 30 मार्चला आणि आपल्या मराठी नवीन वर्षाची देखील सुरुवात आहे. तर तुम्हाला मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशीच आपल्या मराठी नववर्षाला सुरुवात होते. तर बघा, आपण गुढीपाडव्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी काही सेवा, काही उपाय केले तर बघा आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख, समृद्धी, समाधान नांदेल. अगदी आपल्या जीवनामध्ये भरभराटी, आनंद होईल. तर बघा, गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचे, सुख समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपल्याला काही चांगल्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर हा दिवस खूप शुभ आहे. आणि बघा, काही वस्तू देखील घरातून बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून या वस्तू घराबाहेर काढल्याने आपलं हे येणारं नवीन वर्ष आपल्याला आनंदाचं, सुख समृद्धीचं, भरभराटीचं जाईल. कारण घरातल्या अशा काही वस्तू असतात की ज्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता जी असते तर ती अधिक प्रमाणात असते. त्यामुळे काय होतं, आपल्या घरावर अनेक प्रकारच्या अडचणी, समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. काय होतं, आपण खूप सेवा करतो तरी देखील आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही. या सगळ्या गोष्टीच कारणीभूत असतात. पण आपल्याला कळत नाही की आपल्यावर सारखे का बाबा अडचणी येतात, संकट येतात, सुखाचे दिवस आपल्याला का बघायला मिळत नाहीत. तर त्यासाठीच आपल्याला घराच्या बाहेर काही वस्तू आहेत तर त्या गुढीपाडवा येण्याच्या अगोदर, आपले मराठी नववर्ष येण्याच्या अगोदर घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आपल्याला नक्कीच आनंदाचे आणि सुखाचे दिवस बघायला मिळतील. आपण केलेल्या सेवेचे फळ देखील आपल्याला अगदी भरभरून मिळेल. आता बघा, अमावस्या असू द्या किंवा पौर्णिमा असू द्या किंवा एकादशी असू द्या, त्यावेळेस आपल्याला आपलं घर अगदी स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच देवी देवतांचा, माता लक्ष्मीचा वास असतो. नाहीतर बघा, आपला देव्हारा अगदी धुळखात पडलेला असेल, सगळीकडे घरामध्ये धूळ असेल, तुम्ही कितीही पारायण करा, कितीही सेवा करा, उपवास करा, त्याचं मात्र आपल्याला काहीच फळ मिळणार नाही आणि त्या सेवेलाही काहीच अर्थ नाही. घरामध्ये टापटीपणा, व्यवस्थितपणा आहे ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण स्वच्छतेच्या ठिकाणीच माता लक्ष्मी असते, अस्वच्छतेच्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. तर त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत त्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा, बऱ्याचशा शुभ सणांच्या आधी आपल्याला आपल्या घराची स्वच्छता देखील करायची असते आणि आपण करतच असतो. सर्वच महिला अगदी उत्साहाने सण आला की घराला आवरायला घेतात. आपल्याला वाटतं की बघा आपलं घर अगदी स्वच्छ करून घ्यावं, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू जी आहे ना त्यामध्ये तिची एक स्वतःची अशी ऊर्जा असते.
आणि त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्यामध्ये होत असतो. म्हणून गुढीपाडवा येण्याच्या आधी, आपलं हे नववर्ष सुरू होण्याच्या आधी या ज्या काही गोष्टी आहेत त्या घरामध्ये असतील तर न विसरताच आपल्याला बाहेर काढायच्या आहेत, कारण या वस्तूंमुळे आपल्या जीवनावरती याचा परिणाम होत असतो आणि या दुष्परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात, दारिद्र्य येते, गरिबी येते. तर आता त्या कोणत्या वस्तू आहेत ते बघूयात आपण. सगळ्यात अगोदर म्हणजे घरामध्ये जर कुठे जाळ्या असतील तर त्या स्वच्छ करायच्या आहेत. त्यानंतर घरामध्ये तुटलेले भंगार सामान, रद्दी असेल ती देखील घरातून बाहेर काढायची आहे, कारण यामध्ये निगेटिव्ह म्हणजे नकारात्मकता जास्त प्रमाणात असते. हे सगळं स्वच्छ करायचं आहे. नंतर बघा आपल्या जीवनावर याचा खूप वाईट परिणाम होतो, म्हणून जिथे कुठे बघा घरामध्ये भंगार असतंच, प्रत्येकाच्या घरामध्ये भंगार, तुटकं फुटकं सामान जे आहे ते आपल्याला घराबाहेर काढायचं आहे. त्यानंतर बघा घरामध्ये लिमिटेडच भांडे ठेवा, पण स्टीलचे ठेवा. तुटलेले, तडा गेलेले, चिरपडलेले भांडे घरामध्ये ठेवू नका. चिरलेले फुटके तुटके डबे जे आहेत ते वापरू नका, त्यामुळे दारिद्र्य येतं. त्यानंतर खिडक्या, आपले जे फॅन आहेत त्याची देखील अगदी व्यवस्थित स्वच्छता करा, ती वेळोवेळी काढत जा. कपडे चांगले वापरण्यायोग्य ते कोणाला तरी स्वच्छ धुवून द्या. आपले कपडे देताना नेहमी आपल्याला धुवून द्यायचे आहेत आणि त्यानंतर फाटलेले वगैरे असतील तर ते तुम्ही टाकून द्या. बघा घरामध्ये तुटलेल्या चपला असतात तर त्या देखील टाकून द्या. घरामध्ये जर पेपरची खूप सारी रद्दी असेल तर ती देखील रद्दी गुढीपाडवा येण्याच्या अगोदर घराबाहेर नक्कीच काढा, कारण की बघा यामध्ये बघा जास्त इडापिडा ह्या तुटलेल्या वस्तू आपल्या घरामध्ये आणत असतात. आणि बघा जर समजा आपल्या घरामध्ये चांगल्या चपला असतील, त्या वापरण्यायोग्य असतील तर त्या कोणाला तरी तुम्ही देऊन टाका. घरामध्ये अगदी समजा खूप चपलाचे जोडं असतील अतिशय, यामुळे बघा घरामध्ये जी काही आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे ना तर ती अधिक प्रमाणात वाढते. आणि आपल्या घरामध्ये जर इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील समजा, तर मिक्सर असेल बंद पडलेला असेल, इस्त्री असेल, घड्याळ असेल तर त्या वस्तू देखील दुरुस्त तरी करून घ्या, नाही तर मग घराच्या बाहेर तुम्ही अगदी भंगारवाल्याला विकून तरी द्या. आता बघा तुम्ही या वस्तू टाकून द्या पण घरामध्ये ठेवू नका. सगळ्या गोष्टींना या खूप आपल्या जीवनावर याचा वाईट परिणाम होत असतो, चांगल्या वाईट. त्याच्यामुळे बघा माता लक्ष्मी जी आहे ती चांगल्या गोष्टीकडे आकर्षित होते आणि ज्या अस्वच्छता असते तिथे कधीही माता लक्ष्मीचा वास राहत नाही. आता बघा आजारपण वगैरे असेल तर या गोष्टी आपल्याला याच घरामध्ये या जी समजा भंगार असतं याच्यामुळे घरामध्ये एक प्रकारची नकारात्मकता वाढायला लागते. मग जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, आजारपण वाढतं, आपल्याला अनेक समस्यांना देखील सामोरं जावं लागतं. आता बघा आपल्या किचनमध्ये बऱ्याचशा वस्तू असतात की समजा लोणचं असेल, चटणी असेल, याला जर बुरशी लागलेली असेल तर यासुद्धा वस्तू आपल्याला अगदी नवीन वर्षाला सुरुवात व्हायच्या अगोदर, गुढीपाडवा सण यायच्या अगोदर घराच्या बाहेर काढून टाकून द्यायचे आहेत. तसंच मग वर्षानुवर्ष बघा चालत जातं आणि मग आपणच विचार करतो की माझ्यावरचे हे जे काही समजा वाईट दिवस आहेत, समस्या, अडचणी का बरं कमी होत नाहीत, मी एवढा देवदेव करते, इतकी मनापासून श्रद्धाने आणि विश्वासाने मी देवाची सेवा करते, तरी देखील मला का फळ मिळत नाही. तर या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण घराची स्वच्छता ठेवली की स्वच्छताबरोबर आपण या जी वस्तू वापरायला लागत नाहीत, कुठे रद्दी, तुटलेल्या चपला हे आपण आपोआपच घराच्या बाहेर काढतो. त्याच्यामुळे बघा विनाकारण काही घरामध्ये समजा या जर गोष्टी आपण घराच्या बाहेर काढला तर घरामध्ये वादविवाद होणार नाहीत, घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जास्त वाढणार नाही, आपल्या जीवनावर याचा परिणाम होणार नाही. त्याच्यामुळे बघा या गोष्टीची आपण काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच जर समजा आपल्या देवघरामध्ये तुटलेले समजा कुठे तडा गेलेले फोटो असतील, खंडित झालेल्या मूर्त्या असतील तर त्या देखील बघा विसर्जित करून द्या. देवाचे खंडित मूर्ती असतील तर ते तुम्ही पैशामध्ये देवच तुम्ही विकत घेता, तर इतर गोष्टी घेऊ नका. देवारात जर अजिबात तुम्ही गर्दी करायची नाही. अगदी लिमिटेडच देवघरामध्ये देखील देव ठेवायचे आहेत, महत्त्वाचे जे आवश्यक आहेत तेच, विनाकारण अति गर्दा करू नका. तर बघा अशा प्रकारे गुढीपाडवा सण येण्याच्या अगोदर, नवीन वर्ष येण्याच्या अगोदर आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आपल्या घराची देखील त्याच पद्धतीने स्वच्छता करायची आहे, जेणेकरून हे येणारं नवीन वर्ष आपल्याला अगदी सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जाईल. आपल्या जीवनामध्ये नक्कीच आनंद येईल आणि आपण जी काही देवाची सेवा करू त्या सेवेचं फळ देखील आपल्याला नक्कीच मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.